करोडो आभार दिल्ली पोलीस आणि दिल्ली इंटेलिजन्स. का बरं आभार मानतोय? लक्षात आलंच असेल आपल्या. इसिस या संघटनेसाठी, अर्थात भारताला उद्ध्वस्त करण्याचे मनसुबे असलेली एक अतिरेकी संघटना I S I S, अतिशय खतरनाक नेटवर्क असलेली ही एक अतिरेक्यांची संघटना. अर्थात पाकचा पाठिंबा, नेहमीप्रमाणेच तरुण मुस्लिम मुलांना आकर्षित करून याचं सदस्यत्व द्यायचं आणि मग इकडून तिकडून इतर राष्ट्रांकडून होणारं फंडिंग हे वापरत आपले मनसुबे कसे पूर्णत्वास न्यायचे याचं योग्य ते प्रशिक्षण देणं आणि सर्व काही त्यांना पुरवठा करत राहणं. इझी मनी आणि सर्व सुविधा हातातोंडाशी अशी सवय लागलेला भरकटलेला युवक वर्ग आणि मेंदूमध्ये भरलेली जिहादी प्रवृत्ती, अशाच काही गोष्टी आज कॅपिटल सिटी दिल्ली, जिथून आपल्या देशाचा कारभार चालतो, अशा या दिल्ली शहराला टार्गेट केलेलं होतं. एकोणीस आणि वीस अशा कोवळ्या वयातली दोन मुलं या इसिस संघटनेच्या इशाऱ्यावर बारा ते तेरा वेळा त्यांनी या दिल्ली शहरातला सर्वात मोठा मॉल त्याची रेकी केली. आता रेकी रेकी हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. रेकीद्वारे उपचार करणं ती रेकी वेगळी, आणि जे दरोडेखोर, चोरटे, अतिरेकी हे जे रेकी करतात ही रेकी म्हणजे minute observation of that particular spot. ज्या ठिकाणी आपल्याला हैदोस घालायचा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणांचं बारकाईने निरीक्षण, कोणत्या वेळेस किती गर्दी असते, कशा पद्धतीने पार्किंगमध्ये किती कार असतात, कोणत्या वेळेला कारची गर्दी जास्त असते, त्या मॉलमध्ये आता सर्वात मोठा मॉल दिल्लीमधला मॉल, दिल्लीमध्ये आपले खासदार, त्यांचे बंगले, काही माजी खासदार लोक तिथं सेटल झालेत, त्यांचे बंगले, त्यांचे कुटुंबीय, निरनिराळ्या राष्ट्रांच्या राजदूत आपल्या इथं असतात, त्यांची निवासस्थानं, त्यांचं कुटुंबासोबत त्या मॉलला येणं जाणं, खासदारांच्या मुलांचं येणं जाणं, प्रतिष्ठित व्यक्तींचं त्या मॉलला कोणत्या वेळेमध्ये कोणत्या वारी किती प्रमाणात येणं जाणं असतं, त्या मॉलला एंट्रन्सला कशा पद्धतीने जायचं आहे, लिफ्टचा वापर कोण किती करतं, सरकत्या जिन्याने किती लोक जातात, त्या मॉलमध्ये नक्की डेली पर्चेसिंग करण्यासाठी गर्दी कशी असते, अशी सगळी त्याचा आउटगेट कुठे आहे, काही करताना पळून जाण्याचे रस्ते आपल्याला कुठून निवडावे लागतील, तिथं सिक्युरिटी कशा पद्धतीने आहे, असे सगळे बारकावे बारा ते तेरा वेळा या दोन मुलांनी चक्कर मारून सगळे टिपले. याला म्हणतात ही अतिरेक्यांनी केलेली रेकी. अर्थात गुप्तहेर यंत्रणा कार्यरत असते. त्या गर्दीमध्ये आपल्या इंटेलिजन्सची किती माणसं कशा पद्धतीने वावरत असतात हे सामान्य माणसांना कधीही समजत नाही. एखादा चौकस बुद्धीचा त्या दृष्टिकोनातनं पाहिल्यावर त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याला काहीतरी जाणवू शकतं. अदरवाईज सामान्य माणूस हा आपल्या आपल्या विश्वात रममाण होणारा व्यक्ती असतो. आज यांना पकडल्यानंतर या सगळ्या गोष्टी उघडकीस आल्या की त्यांचा मनसुबा असाच होता की इस मॉल को उड़ा देना है और पार्किंग को भी उड़ा देना है. आता मोठा प्रतिष्ठित लोकांचा मॉल अशी प्रसिद्धी असलेला हा दिल्लीतला सर्वात मोठा मॉल, त्या ठिकाणी व्ही व्ही आय पी लोक त्यांचे कुटुंबीय खरेदीसाठी येतात. अर्थात चार पाच लाखाची कार घेऊन येणारं पब्लिक कमी आणि लक्झरियस कार घेऊन येणारं पब्लिक जास्त, हे त्यांनी निरीक्षण केलेलं होतं.
हे निरीक्षण का केलेलं होतं? कार छोटी असेल, पेट्रोल डिझेलची टाकी लहान, आतमधला पेट्रोल डिझेलचा साठा कमी. लक्झरियस कार असतील, एस यू व्ही असतील, मर्सिडीज असेल, फॉर्च्युनर असेल, त्याच्या पेट्रोल टँक याची कॅपॅसिटी पंचावन्न ते साठ लिटर. मग त्या पद्धतीने किती कार येतात, या मोठ्या कार किती येतात, फॅमिली कार किती येतात, पेट्रोलची टाकी मोठी असलेल्या गाड्या किती येतात, याचासुद्धा त्यांनी सर्वे केला, रेकी केली, आकडा काढला आणि त्यांना नक्की समजलं की मॉल में जब धमाके हो जाएंगे तो पार्किंग में भी धमाके हो जाने चाहिए. आणि थोडे धमाके जरी झाले तरी टाक्यांमधल्या पेट्रोल डिझेलनी पूर्ण पार्किंग एरिया आग लागण्यास जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे इतकं मायन्यूट ऑब्झर्वेशन या अशा अतिरेकी संघटनांचे हे सदस्य करत असतात. आणि कोवळी कोवळी मुलं ही वापरली चालली आहेत. त्यातून टेक्नोसॅव्ही मुलं असतील तर त्यांना जास्त प्राधान्य दिलं जातं. कोणी कॉम्प्युटरमध्ये एक्सपर्ट आहे. आता ह्या दोन मुलांनी वीस वेगवेगळ्या नावांनी खोटी इंस्टाग्राम अकाउंट्स काढलेली, तेही निदर्शनास आलं. ज्ञानवापीची केस ज्या सुप्रीम कोर्ट जजकडं होती किंवा ज्या हायकोर्ट जजकडं होती, दिवाकर असं त्यांचं नाव काहीतरी, त्या न्यायाधीशांनासुद्धा खिलजी नावाच्या अकाउंटवरनं धमकी देणारा या दोघांपैकी एक जण होता. म्हणजे इतकी मजल या लोकांची केवळ त्या इसिसचं सदस्यत्व स्वीकारल्यावर मिळणाऱ्या प्रशिक्षणातून नक्की होते. आज विचार केला की मन सुन्न होऊन जातं की जर ह्यांचा हा मनसुबा, यांनी ठरवलेलं हे जर पूर्णत्वास गेलं असतं तर जगभर काय संदेश गेला असता. त्याच वेळेस जर इतर राष्ट्रांच्या ॲम्बेसीचे जो काय दूतावास असतात आपल्याकडं, त्या दूतावासातले अधिकारी आपल्या कुटुंबियांना घेऊन खरेदीला गेलेले असतील आणि ते जर या बॉम्बच्या धमाक्यामध्ये सापडले, त्यांच्यापैकी काही कॅज्युअल्टी झाल्या, खासदारांच्या कुटुंबियांच्या काही कॅज्युअल्टीज झाल्या असत्या, मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे कुटुंबीय तिथं खरेदीला जातात. हा सगळा हॅवॉक, हा सगळा भारताचं खूप विचित्र संदेश पूर्ण जगभर गेला असता.
आता अशा व्यक्तींना पकडण्यात आलं, त्या इंटेलिजन्सच्या लोकांना कडक सॅल्यूट करतो मी, दिल्ली पोलीस लोकांना त्या कडक सॅल्यूट करतो, कारण खूप मोठं एक अघटित घडणारी घटना यांनी उघडकीस आणली आणि या दोघांना सध्या तरी जेरबंद केलेलं आहे. परंतु सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट बाहेर पडलेलं, त्याच्या आधारे भल्या भल्या क्रिमिनल्सचे सध्या जामीन होऊ लागलेले आहेत. सुप्रीम कोर्टचं जजमेंट म्हणजे it is nothing but authority. त्याचा दाखला देऊन की कोणालाही जास्त दिवस जेलमध्ये बंद करून ठेवता येणार नाही, अशा आशयाचं ते जजमेंट आहे. कॉन्स्टिट्युशनल राईट ऑफ फ्रीडम याच्यावर घाला घालता येणार नाही. आणि जेव्हा अशी एखादी अथॉरिटी तयार होते तेव्हा नॅचरली आरोपींचे वकील या अथॉरिटीचा फायदा घ्यायला उत्सुक असतात. आणि मग असे लोक जे आतमध्ये अडकलेले आहेत, जे देशद्रोही आहेत, ज्यांचे मनसुबे या देशाच्या संपूर्ण जनतेला धोक्यात आणण्याचे आहेत, असे लोकसुद्धा पटापट जेलमधून बाहेर येऊ लागलेत. आणि जेव्हा मुस्लिम अतिरेकी पकडले जातात तेव्हा मानव अधिकार आयोग जास्त जागृत होतो, असं अनेक प्रकरणात दिसलेलं आहे. हे प्रकार जोपर्यंत बंद होत नाहीत, या पद्धतीने क्रिमिनलची पाठराखण जोपर्यंत होत राहते तोपर्यंत मला नाही वाटत की देशाचा धोका संपलेला असेल. आज इसिससारखी संघटना, पी एफ आयसारखी संघटना, सिमीसारखी संघटना, अशा अनेक मुजाहिदीन आहेत, अनेक मुस्लिम अतिरेकी संघटना ज्या आहेत त्या आपल्या देशामध्ये काहीतरी घात घडवण्याचा सतत विचार करत असतात. आपल्या प्रत्येक राज्याच्या पोलीसला, इंटेलिजन्सला खूप अलर्ट राहावं लागतं. सामान्य माणूस तुम्ही आम्ही मस्त सण वार साजरे करण्यात मशगूल असतो, पण या यंत्रणांवर येणारा ताण याचा जर विचार कराल तर या लोकांची तहान भूक हरपलेली असते. कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. त्यामुळं आज दिल्लीत होणारा खूप मोठा बॉम्बस्फोट, खूप मोठा घात या दिल्ली पोलीस आणि इंटेलिजन्सच्या सतर्कतेमुळे तो हाणून पाडला गेला.
हे दोघं अपयशी ठरले याचा अर्थ धोका संपला असं नसतं. त्यांच्याकडं जशी उंदरांची पिल्लं जन्म घेतात तसे अतिरेकी पैदा होतात. आता या दोन मुलांनी एकोणीस आणि वीस वर्ष, एक भोपाळचा एक दिल्लीचा, असं काहीतरी उघडकीस आलेलं आहे, शंभर मुलांना इसिसचं सदस्यत्व घेण्यास भाग पाडलं, दिलं गेलं यांच्या थ्रू, असंही आता त्यांच्या या वीस अकाउंट्सवरनं निदर्शनास येत आहे. म्हणजेच किती पराकोटीचा यांचा मनसुबा आहे, कशी हे आपली संघटना दिवसेंदिवस मोठी करत चाललेत, त्याचं जाळं व्यापक होत चाललेलं आहे. या गोष्टीची जाणीव प्रत्येक नागरिकाने ठेवली पाहिजे. सुज्ञपणाने सगळीकडे उघड्या नजरेने बघत जगलं पाहिजे. कुठे काही शंकास्पद हालचाली वाटतील तर इन्फॉर्मेशन द्यायला घाबरलं नाही पाहिजे. तुम्ही खूप मोठ्या जागांचे मालक असाल, खूप घरदारं तुमची असतील तर ती भाड्याने देताना सतर्कता खूप महत्त्वाची. प्रत्येकाशी ॲग्रीमेंट करून दिलं पाहिजे. तो व्यक्ती आपला भारतात राहणारा आहे का, तो कुठे काय काम करतो, तो कोणाशी निगडीत आहे, याची थोडीशी बारकाईने चौकशी करता आली पाहिजे. ॲग्रीमेंटची कॉपी त्या त्या विभागातल्या पोलीस स्टेशनला देऊन त्यांनाही सतर्क राहता येईल अशी मदत करता आली पाहिजे. इतक्या सगळ्या सतर्कतेने आपल्याला जगणं क्रमप्राप्त आहे, कारण देशविघातक प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. इंटरनल एनिमीज, तुम्हाला देशातल्या आतल्या आत खूप मोठे शत्रू निर्माण होऊन बसलेले आहेत आणि त्यांच्या काही ना काही या युक्त्या सुरू असतात. जर काही आपल्याला अशी युक्ती कुठून काही कळलं की कुठं काही होणार आहे आणि त्यावेळेस आपल्याला जर इंटेलिजन्सला आपण ते सांगू शकत असूत तर ते एक जागरूक नागरिकाचं कर्तव्य प्रत्येकाने बजावण्याची ही वेळ आहे. जोपर्यंत कायदे कडक होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला सजगता हा एकच उपाय डोळ्यासमोर आहे. असे हॉट माइंडेड क्रिमिनल, देशविघातक प्रवृत्ती बाळगणारे क्रिमिनल्स हे जर वीस पंचवीस वर्ष आत गेले तरच देश सुखाने नांदू शकतो, तरच जनता सुखाने श्वास घेऊ शकते. असं असताना देखील अशा बाबतीत कायदे थोडेसे जुनाट कायदे झालेत असंच म्हणायला हरकत नाही. जरी आत्ता कायदा बदललेला असला तरीही त्याच्यामध्ये सुद्धा अशा कडक तरतुदी अशा गुन्ह्यांसाठी अंतर्भूत करायला हव्यात असं एक प्रांजळ मत मांडावंसं वाटतं. कारण जोपर्यंत कायद्याचा बडगा, याची भीती, याची दहशत या लोकांना राहत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार असंच वाटतंय. कारण या संघटनांना पैशाचा पुरवठा खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्यांचे अनेक मार्ग आहेत.
हलाल सर्टिफिकेशनचा हा मुद्दा मध्ये मी आत्ता एक व्हिडिओमध्ये चर्चा केली होती आपल्याशी. त्यातून येणारं फंडिंगसुद्धा अशा लोकांच्या सगळ्या यांच्या सोयीसुविधांसाठी वापरला जातो, अतिरेकी तयार करण्यासाठी वापरला जातो, त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी वापरला जातो. हर तऱ्हेचं त्यांना प्रशिक्षण हे द्यायला तयार असतात. बॉम्ब बनवण्यापासून ते बाकीच्या सगळ्या गनिमी काव्याने कसा अतिरेक घडवायचा इथपर्यंत. मित्रांनो, अतिशय खेदजनक बाब घडली असती. खूप मोठं संकट या दिल्ली शहरावरचं, त्या मॉलवरचं टळलेलं आहे. सद्य परिस्थितीत तरी टळलं आहे असं आपण म्हणू शकतो. जर यांच्या अनेक टीम बनवलेल्या असतील त्या कार्यासाठी, तर आता बाकीच्या टीम हुडकून काढणं, यांच्या इंटरोगेशनमधनं काय काय माहिती मिळते त्यानुसार तपास पुढं सरकत जाईल आणि जास्तीत जास्त असे अतिरेकी पकडले जातील याच आशा आपण बाळगूयात. दिल्ली पोलीसला आणि इंटेलिजन्सला पुन्हा पुन्हा आपण त्यांचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. अर्थात त्यांच्या भावी जीवनासाठी त्यांना लाख लाख शुभेच्छासुद्धा नक्की अर्पण करतो मी. याच गोष्टींसह या व्हिडिओतून इथंच थांबतो. चला, संपूर्ण देशवासियांनाच शुभेच्छा देण्यासारखी ही घटना आहे. ती टळली म्हणून आपण आहोत, ती टळली म्हणून आज दिल्लीतले शेकडो हजारो लोक वाचलेले आहेत. प्रचंड मोठं नुकसान होण्यापासून आपलं दिल्ली शहर वाचलेलं आहे. यातच थोडासा आनंद मानू, परंतु सावध राहू. एकमेकांना सावध करत जगण्याचे हे दिवस आहेत, हे कधीही विसरायचं नाही. याच गोष्टींसह थांबतो इथे. जय हिंद, जय भारत.